नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे कारनामे समोर येत असल्यानं बीडमधले अनेक नेते अडचणीत येतात. तर आता आमदार प्रकाश सोळंके यांच्या निकटवर्तीयाचा एक कारनामा समोर आलाय. आमदार प्रकाश सोळंके यांचा निकटवर्तीय सुशील सोळंकेनं एका दुकान चालकाला बेदम मारहाण केली. मारहाणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सुशील सोळंके आणि त्याच्या पत्नीनं मल्टी सर्व्हिस चालकाला बेदम मारहाण केली. तसंच या प्रकरणात गुन्हा दाखल होऊन देखील अद्याप सुशील सोळंकेला अटक झाली नाहीये. तर उच्च न्यायालयानं त्याचा जामीन अर्ज फेटाळला. सुशील सोळंके माजलगावमध्ये असताना देखील पोलीस त्याला अटक का करत नाहीत असा सवाल आता उपस्थित केला जातो. मारहाणीचं प्रकरण जुनं असलं तरी हा व्हिडिओ बीडमध्ये व्हायरल होतो. दरम्यान या व्हिडिओमुळे आमदार प्रकाश सोळंके यांच्या अडचणीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे.
मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूम मध्ये आहे ज्याच्यासोबत ही घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे.
तुमची भूमिका आता काय असणार आहे?
मागणी करणार का तुम्ही या सगळ्या प्रकरणाच्या? नाही नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. एक तर ते माझे माणसं नाहीयेत ज्यांनी मारहाण केली आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्याच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर कारवाई झाली पाहिजे.